विषय तोच आहे जो आता सर्वीकडं सर्व समाजामध्ये ज्या विषयाने एकदम घालमेल उचलून टाकलेली आहे, परभणीचा विषय आहे. परभणीच्या विषयासंदर्भात जे काय आत्तापर्यंत रान पेटलंय ते सर्व आपण समाज सर्वच जण बघतो. परंतु आमची अशी सर्वात पहिली मागणी अशी आहे की ज्याला आपण मातेशिरो मानताय किंवा मनोरुग्ण मानताय, तो मनोरुग्ण नसून तो मनोवादी वृत्तीचा माणूस आहे. त्याला आपण पकडलं गेलेलं आहे, पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. परंतु त्याच्यावरती जी कलमं टाकली ती कलमं न टाकता किंवा त्या कलमांबरोबर त्याच्यावरती सगळ्यात पहिली देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी आमची Republican Party of Sachin Kharat गटाच्या वतीने सगळ्यात पहिली मागणी आहे. त्याच्या पुढचा विषय असा आहे की त्या कोम्बिंग ऑपरेशनला जे काय P S I P I होते, अशोक घोरपांडे का काय त्याचं नाव त्या अधिकाऱ्यांचं, घोरबांड, अशोक घोरबांड अधिकारी जे आहेत, त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या टायमाला त्यांनी जे काय तिथं कृत्य केलं, अक्षरशः कार्यकर्त्यांना घरातनं ओढून तारून मारलं गेलं. तर ते कशाच्या आधारावरती मारलं गेलं? सी सी टी व्हीमध्ये काही लोक अशी दाखवत होते की ते पोलीस नसताना सुद्धा ते मारत होते. एका कार्यकर्त्याचा तो फोटो, नाव त्याचं सहित सगळं झालं होतं. सोशल मीडियामध्ये ते भरपूर गाजतंय. अशा कार्यकर्त्यांवरती किंवा अशा बाकीच्या पोलीस सोडून बाकीच्या यांच्यावरती काय कारवाई केली, तो एक आम्हाला मुद्दा समजला गेला पाहिजे. आणि ह्या मारहाणीमध्येच पोलीस कस्टडीमध्ये असताना, न्यायालयीन कस्टडीत असताना आमच्या कार्यकर्त्याचा, भीमसैनिकाचा सोमनाथ सूर्यवंशी याचा जो काही दुर्दैवी मृत्यू झाला, त्या मृत्यूची तपासणी करण्यासाठी एस I T मार्फत चौकशी व्हावी, अशी सुद्धा आमची R P I Sachin Kharat गटाच्या वागणी वतीने मागणी आहे. आणि त्यानंतर जो काही अहवाल आला, पोस्टमार्टमचा जो काही अहवाल आलेला आहे, त्या पोस्टमार्टमच्या अहवालामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की पोलिसांनी मारलेल्या मारहाणी केलेल्या मारहाणीमुळे त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, आमचा भीमसैनिक मयत झाला. तर स्पष्ट होतंय की त्या टायमाला जे काही हे पोलीस अधिकारी होते तुमचे अशोक घोरबांड आणि तत्कालीन त्या टायमाला पोलीस व्यवस्था ड्युटीवरती जे काही पोलीस अधिकारी असतील त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सर्वात प्रथम निलंबित केलं पाहिजे. त्यांची एस I T मार्फत चौकशी करून त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी कायद्यान्वये ॲट्रॉसिटीचा कायदा बत्तीस अन्वये तीन ऑब्लिक एक तीन ऑब्लिक दोन याप्रमाणे गुन्हा दाखल त्याच्यावरती करण्यात यावा त्या अधिकाऱ्यांवरती. कारण की जोपर्यंत अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल होणार नाहीत, म्हणजे जे जे कृत्य केलंय, जे दोषी अधिकारी आहेत दिसतंय समाजाला पूर्ण की दोषी आहेत, त्यांच्यावरती जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत अधिकारी, प्रशासन हे सुद्धा गोरगरीब दलितांवरती अन्याय करण्यासाठी पुढंच राहणार. वरनं ऑर्डर आली म्हणून तुम्ही केलं तर तो मग जे तो अधिकारी सांगेल ना तिथं त्याच्यावरती गुन्हा दाखल झाल्यावरती किंवा माझ्यावरती गुन्हा दाखल होतो तर हे मा-, माझी नाही ऑर्डर कुणाची, ती राईट सी एमची आहे, डी सी एमची आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांची आहे, कुणाची ऑर्डर होती त्या अधिकाऱ्यांनी ते सांगावं तिथं की यांच्यामुळं मी त्यांना मारहाण केली किंवा यांच्यामुळे मी हे ऑर्डर स्वीकारली, आणि असं लेखी त्यांनी द्यावं, नुसतं तोंडी नाही. नाही तर त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटीप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. असंही परभणीमध्ये आणि आता बीडचा पण तो विषय जो आहे देशमुखांचा तोही चालूच आहे. या सर्व घटनेवरती शासन मूग गिळून का गप्प बसलंय हे आम्हालाही कळत नाही. इलेक्शन पुरतं आंबेडकरवाद घ्यायचा, शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, अल्पसंख्याकांचं नाव घ्यायचं आणि इलेक्शन संपलं की हे मनुवादी विचाराची माणसं संविधान तोडायला सुद्धा मागं पुढं बघत नाही. म्हणजे एवढी बेकार परिस्थिती आपल्या या भारत देशावरती आलेली आहे. भारत देशाचं संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेसच सांगितलं होतं की आपल्या देशाचं संविधान ही लोकशाही सर्व जगामध्ये भारी आहे, परंतु ज्यावेळेस आपली लोकशाही ही भांडवलशाहीच्या हातामध्ये जाईल त्यावेळेस आपला देश पुन्हा परत पारतंत्र्याच्या मार्गावरती जाईल आणि ती घटना आता चालू झालेली आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांवरती सुद्धा आमचा हा आरोप आहे की त्यांनी फक्त संविधानाच्या पाया न पडता, कारण की आपण बघितलं की संविधानाच्या जनतेसमोर सोशल मीडियासमोर पाया पडलं जात आहे आणि त्याच संविधानाच्या नंतरनं पायाखाली तुडवलं जात आहे. अशी दुटप्पी भूमिका न घेता आमचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना तसंच या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनाही आम्ही आवाहन करतोय आमच्या Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने की ह्या घटनेचं गांभीर्याने चौकशी करावी आणि ह्या सर्व आरोपींना, जबाबदार असलेल्या व्यक्तींना कठोरात कठोर शासन करण्यात यावं, हे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र मागणी करत आहोत. नाही तर पुढील ज्या काय आम्ही तीव्र आंदोलन करत त्या गोष्टीला कायदा आणि सुव्यवस्थेला संपूर्ण प्रशासन आणि हे सरकार जबाबदार असेल याची आपण सर्वांनी दखल घ्यावी. मी राजाभाऊ कांबळे, पश्चिम मराठा अध्यक्ष, पुणे शहर अध्यक्ष, R P I Sachin Kharat गटाच्या वतीने जिल्हाधिकारी आपणास विनंती करतोय आणि या प्रकारचे आम्ही निवेदन आम्हाला तुम्हाला सादर करतोय. या गोष्टीची आपण गांभीर्याने दखल घ्यावी एवढीच माझी विनंती आहे. जय भीम.
हा व्हिडिओ.
जय भीम, जय संविधान.